गड जरी अवघड असला तरी परमेश्वराने पुन्हा जे ते हे दिले आहे, म्हणजे आरक्षण दिलं आहे म्हणून लढावं असं वाटतं. बाळासाहेबांचा जो क बाळकडू आहे त्याप्रमाणे वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, त्या हिशोबाने आपण चालतो आहे. शेवटपर्यंत लोकांपर्यंत पोहोचणार आणि प्रामाणिक प्रयत्न करणार. समजा पक्षाने दुसऱ्याला दिली तरी त्याचाही मी काम प्रामाणिकपणे करणार.
वैभववाडीच्या राजकारणातलं असं एक नेतृत्व की दोन हजार सतरा साली पहिली पंचायत समितीची निवडणूक लढले निवडणूक लढले पहिल्याच प्रयत्नात सभापती झाले. संख्याबळ नसताना ईश्वरी चिठ्ठीवरती सभापतीपद मिळालेलं हे नेतृत्व म्हणजे वैभववाडी तालुक्यातल्या आचिर्णे गावचं लक्ष्मण रावराणे. लक्ष्मण रावराणे यांचा स्वभाव जर आपण पाहिला तर अगदी स्वपक्षाबरोबरच विरोधी पक्षातले जी मंडळी आहेत त्यांनी त्यां ती देखील यांचा आदर करणारं हे व्यक्तिमत्व आहे. वैभववाडी तालुक्याच्या कानाकोपऱ्यात पोचलेलं हे नेतृत्व म्हणून यांची ओळख आहे. आणि आता आपण पाहिलं तर पंचायत समितीच्या आरक्षणानंतर त्यांचा जो मतदारसंघ आहे जो लोरे, हा लोरे मतदारसंघ त्यांना पुन्हा एकदा खुल्या या ज्या प्रवर्गासाठी निश्चित झाला, त्यामुळे पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी त्यांना संधी चालून आलेली आहे. मागील पाच वर्षात दोन हजार सतरा साली त्यांनी निवडणूक लढवली होती. त्या ठिकाणी ते निवडणुकीतून लढून सभापती तालुक्याचे झाले होते. जवळजवळ पावणे तीन वर्ष वैभववाडी तालुक्याचे सभापती पदाचा का अगदी यशस्वीपणे त्यांनी कारभार केला. आता पुन्हा परत त्यांना संधी चालून आली आहे. या निवडणुकीत ते पुन्हा रिंगणात असणार का, त्यांना काय वाटतंय हे आपण जाणून घेण्यासाठी आज आपण त्यांच्यासोबत जोडले गेलेलो आहोत. रावराणेजी, प्रथमतः कोकणसाद लाईव्हमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आताच नुकतं आपण पाहिलं तर आरक्षण जाहीर झालेलं आहे. तुमचा जो मतदारसंघ आहे लोरे, अगदी अटीतटीची निवडणूक मागच्या वेळी झाली होती. आता पुन्हा परत तुम्हाला खुल्या प्रवर्गासाठी हा मतदारसंघ निश्चित झाला आहे. तुम्हाला संधी चालून आली आहे, तुम्ही इच्छुक आहात का आणि निवडणूक लढणार आहात का?
आता दोन हजार पंचवीस मध्ये पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्यामध्ये आरक्षण हे नेहमी वर्तुळाकार फिरत असतं, पण पुन्हा एकदा परमेश्वराची देणगी म्हणून लोरे मतदारसंघ पंचायत समिती हा खुला प्रवर्ग म्हणून पडलेला आहे. आणि मला तर वाटेल की परमेश्वरानेच मला परत दुसऱ्यांदा संधी दिली आहे, मग त्या संधीचा पुरेपूर उपयोग करून आपण निवडणूक लढवावी असं मला वाटतं. आणि या ठिकाणी सध्या उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने आणि जे खुला वर्ग घातला आहे ह्या हिशोबाने आपण पूर्ण निवडणूक लढवावी असं अपेक्षित आहे या ठिकाणी. आणि जो काय लोकांचा मतदार थोडं गड जरी अवघड असला तरी परमेश्वराने पुन्हा जे ते हे दिले आहे, म्हणजे आरक्षण दिलं आहे म्हणून लढावं असं वाटतं.
आपण जर पाहिलं तर आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणा किंवा वैभववाडी तालुक्यात देखील जे आपण तुमच्या पक्षाची जी परिस्थिती पाहिली तर मोठ्या प्रमाणावरती जे आउटगोईंग आहे, तुमच्या पक्षातून अनेक पदाधिकारी भाजपाकडे गेले आहेत. समोर तुम्हाला भाजपसारखं तगडं आव्हान असणार आहे. उद्या निवडणूक लढायची तुम्ही इच्छा व्यक्त केली आहे, ते आव्हान कसं पेलवणार आहात आणि त्याला कसं सामोरं जाणार आहात?
ते तुमचं खरोखरच बरोबर आहे, पण जरी किती जरी मागच्या वेळेला दोन हजार सतराच्या इलेक्शनमध्ये तेव्हाही जरी भाजप पक्ष हा तेव्हा नवीन होता रिंगणामध्ये, तरी पण ते अवघड होतं. पण जर लोकांनी ठरवलं, एक परमेश्वराची शक्ती आणि लोकांचा असलेला जो प्रेमभावना आणि शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या जो क बाळकडू आहे त्याप्रमाणे वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण हा जो एक ध्येयधोरण, जरी किती पैशाचा विषय असेल किंवा इतर काय दादागिरीचा जरी विषय असला तरी लोकांनी जर ठरवलं, लोकांचे आशीर्वाद या ठिकाणी असणारे म्हणजे परमेश्वराचे आशीर्वाद आणि या ठिकाणी वारकरी संप्रदायापासून किंवा अध्यात्मातून असणारी लोकं आहेत, हे जर बरोबर असतील तर कुठलंही जरी म्हणतात तो शंभर टक्के बरोबर आहे, गड अवघड आहे, पण जर प्रयत्न केले आणि जर परमेश्वरानं ठरवलं तर शंभर टक्के आपण विजयी होऊ शकतो. आपण दुसऱ्याला पाडवण्यासाठी उभं नाही राहत आहे, आपण स्वतः निवडून यायचं म्हणून या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. आणि शेवटी कसं असतं, रिणांगण आणि खेळ असतो, त्यामध्ये काही होऊ शकतं शेवटच्या चेंडूपर्यंत. शेवटच्या चेंडूमध्ये सिक्सरही बसू शकतो किंवा बोल्डही होऊ शकतो. त्या हिशोबाने आपण चालतो आहे, शेवटपर्यंत लोकांपर्यंत पोहोचणार आणि प्रामाणिक प्रयत्न करणार, सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन, म्हणजे देवाचाही या ठिकाणी सर्व वारकरी संप्रदायाचाही आणि लोकांचाही. शेवटी मतदार हा महत्त्व महत्त्वाचा आहे. तो जेव्हा आपलं बटन दाबून आपल्याला मतदान करतो तो खरा न्याय असतो. या ठिकाणी आपण सगळ्यांचा प्रयत्न करणार शेवटच्या याच्यापर्यंत आणि या ठिकाणी म्हणजे विजयाचे प्रयत्न करणार.
रावराणेजी, तुमच्या पक्षाकडून अजून कोण इच्छुक आहात का आणि तुम्ही तुमची जी उमेदवारीसाठी तुम्ही मागणी पक्षाच्या वरिष्ठांकडे केली आहे का, किंवा त्या संदर्भात काही बोलणं झालं आहे का, याबद्दल काय सांगाल?
आतापर्यंत पक्षाच्या वरिष्ठांकडे मी उमेदवारी मागितलेली नाही आहे, पण माझे तालुका प्रमुख असतील, जिल्हा नंदूजी शिंदे असतील, जिल्हा प्रमुख संजयजी पारकर असतील, ह्यांच्या म्हणजे माध्यमातून मला उमेदवारी द्यायचं असं एकंदरीत त्यांचं मत आहे. आणि जरी समजा पक्षाने दुसऱ्याला दिली तरी त्याचंही मी काम प्रामाणिकपणे करणार. जर मला तिकीट नाही मिळाली तरी कुठेही मी नाराजी व्यक्त नसणार. शेवटी संधी ही दुसऱ्याला द्यावीच लागते. असं जर असं घडलं तरी चालेल, मी आनंदाने जो उमेदवार पक्ष देईल त्याचं मी काम करेन आणि मला दिली तरी मी प्रयत्न करेन.
तुम्ही म्हटलात की मला दिली तरी पण चालेल किंवा दुसऱ्याला संधी दिली तरी पण चालेल, पण मी असं म्हणतोय की असे आणि तुमच्या निदर्शनास असे या मतदारसंघातून तुमच्या पक्षाकडून कोणी इच्छुक आहेत का आणि ते रिंगणात उतरणार आहेत का?
सध्या तरी कोण दिसत नाही आहेत, पण जर पक्षाने म्हणजे माझ्या तालुका प्रमुखाने किंवा माझ्या तालुका प्रमुख असून दे, विभाग प्रमुख असून देत किंवा कोणी गावातून माझी जी सहा गावं आहेत, आचिर्णे, लोरा, गडमठ, कुर्ली, अरुळे आणि निमगरुळे अशा सहा गावामध्ये कोण जर इच्छुक असतील आणि पक्षप्रमुख जर कोणाला तिकडे देत असेल तरी मी त्यांचं प्रामाणिक काम करेन.
रावराणेजी, आपण वैभववाडीच्या राजकारणात दोन हजार सतरा साली प्रवेश केला, सभापतीपद मिळवलं. सभापतीपद मिळवल्यानंतर वैभववाडीच्या अगदी कानाकोपऱ्यापर्यंत आपण पोचलात, तिथल्या लोकांचे प्रश्न जाणून घेतलात, त्याचा या निवडणुकीवरती तुम्हाला फायदा होईल, कसा परिणाम होईल ते काय सांगाल?
आता बघितलं तर माझा मतदारसंघ असून दे नाही तर माझा तालुका असून दे, चौतीस गावामध्ये जांभवड्यासारख्या गावापर्यंत जाऊन आपण पोचलेलो आहेत. तिथले कधी पण आज तालुक्यामध्ये जर कोणी लोकं आलेत तर आपण त्यांचा नेहमी मानसन्मान करतो, त्यांच्याशी आपण प्रामाणिकपणे कधी पण आपण त्यांच्याशी चुकीचं वागलं नाही. कोणी तालुक्यातील एका माणसाने सांगावं त्यांचा कधी आम्ही अपमान केला, त्यांचं कधी आम्ही काम अडवलं, असला कुठलाच हे नाही. आणि कधी त्याच्यानंतर पाच वर्ष राजकारणाचे झाले, पण त्याच्यानंतरही पाच वर्ष जवळजवळ गेली, पण तालुक्यामध्ये आल्यानंतर त्यांचा आम्ही नेहमी मानसन्मानच करतो. आणि तो जो हे म्हणजे इले राजकारणापलीकडे, राजकारण हे तेवढ्या दिवसाचं दहा दिवसाचं असतं, पण त्याच्यानंतर वर्ष आपण वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस वावरत असतो, तर आपण समाजकारण म्हणूनच त्यांच्याकडे बघतो किंवा वावरतो आणि जेवढी जमेल त्यांची सेवा करतो. आपल्याला एक हे आहे अध्यात्म म्हणजे याच्याप्रमाणे त्यांचा मानसन्मान, आपण दुसऱ्याचा सन्मान केला तर आपल्याला ते मान देतात, हा नेहमीचाच विषय आहे. आणि परमेश्वर हिशोबाप्रमाणे आपले कोणी निंदा निंदक हा शेजारी असावाच त्या ठिकाणी, कोणी वावा करू नये आणि लोकांनी निंदा केलेली चांगलीच आणि कोणी आपला वावा करू नये, त्याच्यातच आपलं नेहमी मोठेपण असतं. आणि ह्या सगळ्याचा विचार करून लोकांपर्यंत चांगलं आणि इथून पुढे पण लोकांची सेवा करायची अशी प्रामाणिक इच्छा आहे आणि ती करत राहणार शेवटपर्यंत.
रावराणेजी, आपण आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहात. ठाकरे शिवसेनेची कशी वाटचाल असेल, काय वाटतंय सिंध वैभववाडी तालुक्यातलं काय चित्र असेल, ठाकरे शिवसेना भाजपला कसं आव्हान निर्माण करू शकेल?
आता एकंदरीत बघितलात तर ठाकरे म्हणजे उद्धव साहेब जे प्रामाणिक वाटले, उद्धव साहेब परतही कुठल्याही मंत्रिपदावर आज असले असते, पण त्यांनी नेहमी सत्याची साथ दिली आणि त्यांचा जो म्हणजे बाळासाहेबांनी आतापर्यंत केलेला, जसं शिवाजी महाराजांनी प्रामाणिकपणे काम केलं तसंच बाळासाहेबांनी केलं, त्यांच्या पाठीमागे उद्धव साहेब हे करत आहेत. आणि असं काय भाजपला आम्ही वाईट म्हणणार नाही किंवा शिंदे गट आहे समोर, भाजप आहे, पण त्या सगळ्या तळमळीतून आज प्रामाणिकपणे कोरोना काळात केलेलं काम हे सगळं उद्धव साहेबांचे जे बघितलं तर अजूनही शिवसैनिक प्रत्येक गावागावामध्ये तुम्हाला माहिती आहे, एक आता कालचं पण आमदारकीचा विषय धरलात तर नितेश राणेंना जवळजवळ एक लाख एकाच्या वरती मतं गेली, पण जी शिवसेनेची मतं होती बावन्न हजार ती शेवटी शिवसेनेच्या ह्याच्यामध्ये राह ह्याच्यामध्ये राहिली, शिवसेनेकडेच राहिली. आणि त्याप्रमाणे जी आहेत ती राहतीलच, शेवटी निर्णायक आहेत. आज आजच्या हिशोब बघितला तर चाळीस टक्के आम्ही आहोत, साठ टक्के ते आहेत. आणि त्याचा हिशोब बघितला तर जर परमेश्वर यांनी समोरचा उमेदवार तसा पोचणार असेल तर चाळीस टक्क्याचे एकावन्न टक्के व्हायला वेळ लागत नाही आणि निसटता विजय हा कुठल्याही ठाकरे गटाच्या उमेदवाराचा होऊ शकतो.
धन्यवाद रावराणेजी. हे होते रावराणेजी. आपण पाहिलं की अगदी एक साधं व्यक्तिमत्व वैभववाडी तालुक्यातल्या राजकारणातलं. व वैभववाडीच्या राजकारणात दोन हजार सतरा साली ज्यांनी त्यांनी प्रवेश केला, हा प्रवेश त्यांचा असा होता की पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून आलेले रावराणे ईश्वरी चिठ्ठीने सभापती झाले. सभापती होऊन वैभववाडीच्या राजकारणातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात त्यांनी स्थान निर्माण केलं. आता ते ठाकरे शिवसेनेत आहेत. येणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी ते इच्छुक आहेत. त्यांनी आता आपल्याशी संवाद साधताना असं सांगितलं की निवडणूक ही कोणाला पाडण्यासाठी किंवा कोणाला हरवण्यासाठी जिंकायची नसते, तर स्वतः विजय मिळवून आणण्यासाठी लढायची असते आणि जे प्रयत्न आहेत ते शेवटपर्यंत प्रयत्न करायचे, शेवटच्या बॉलपर्यंत आपण खेळायचं, शेवटच्या बॉलला षटकार तरी जाईल किंवा क्लीन बोल्ड तरी होईल, अशी असं तर त्यांनी मत व्यक्त केलं आहे. त्यामुळे अपेक्षांवरती ते कायम आहेत असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे की ठाकरे शिवसेना वैभववाडीत चांगलं आव्हान समोरच्या भाजपला निर्माण करेल असा विश्वास व्यक्त केलेला आहे. तुर्तास आपण इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचं महाचॅनल कोकणसाद live.